महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचा जीर्णोद्धार सोहळा आपल्या बदलापूरमध्ये पार पडणार आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर वेस्टला बस डेपो जवळून आपण सर्वच येत असतो आणि एका ठिकाणी आपला माथा टेकतो, ते म्हणजे इथे होतं आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. अर्थात हे स्मारक 1982 मध्ये शिवस्मृती क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून उभारण्यात आलं होतं. याची जोपासना आणि ही परंपरा कायम ठेवत राजेंद्र चव्हाण सर यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या स्मारकाची जोपासना केली जाते आहे. आज अर्थात हे काम जे आपण इथे बघत आहात हे काम पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे आणि आता पूर्णत्वास येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा जीर्णोद्धार जो आहे इथे होत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये जे आहे याचा राज्याभिषेक सोहळा देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. संपूर्ण माहिती काय आहे आपण स्वतः राजेंद्र चव्हाण साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांच्या आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. अर्थात या स्मारकासाठी उभारण्यात येणारे जे दगड आहे, स्मारकासाठी जे कडक्ष इथं भिंती उभारण्यात आलेले आहे आणि संपूर्ण जो दगड याच्यामध्ये वापरण्यात आलेला आहे तो 1000 वर्षांपेक्षाही जास्त टिकणारा कातळ नावाचा दगड आहे. त्याचबरोबर इथे जी माती घेण्यात आलेली आहे ती सुद्धा पवित्र अशी माती आहे. तर ही सगळी माहिती आपण सरांकडून घेणार आहोत. आता बघत रहा आपले बदलापूर. नमस्कार सर, सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन.
नमस्कार
तुम्ही खूप छान बदलापूरकरांसाठी काम करत आहात इथे. आज या स्मारकाबद्दल काय माहिती द्याल?
मॅडम, या स्मारकाची स्थापना जर 42 वर्ष होत आहे आणि जीर्ण झालेल्या परिस्थितीमध्ये छोट्या खाणी महाराजांचं इथेशी स्मारक होतं आणि लहानाचं मोठं आम्ही इथंच झालो.
बरोबर,
स्मारक भव्य दिव्य असावं, कारण महाराज आपले त्याच दैवत आपले दैवतांच्यासाठी जेवढं काय होईल आपल्याला त्याचप्रमाणे स्मारक असावं ही भावना होती. नगरसेवक असताना तुटपुंजी निधीमधून ते निधी आमचं पुन्हा परत गेलं, त्या निधीमध्ये होणं शक्यच नव्हतं. अशा पुढे पुढे करत करत असताना आज या स्मारकाची परिस्थितीच गंभीर झाली होती.
क्लोज घ्या आवाज.
नगर परिषदेकडून, पोलिसांकडनं, सगळ्यांकडनं हे चांगल्या प्रकारे व्हावं हे त्यांची फार मोठी इच्छा होती. शिवस्मृती मित्रमंडळ, क्रीडा मंडळ यांनी याची स्थापना सन 1982 मध्ये केली. आज त्या गोष्टीला 42 वर्ष पूर्ण होत आहे. तसं बघायला गेलं तर हे स्लम आहे आणि सगळेजण हाताच्या रोजीरोटीवरतीच आपलं उदरनिर्वाह भागत असतात. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की जे शहारे अंगावर मारतात आणि त्यांचे स्मृतिस्थान आमच्या गांधीनगरला आहे, हे फार मोठं आमचं नशीब म्हणायला लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक भव्य दिव्य असावं आणि ते जीर्णोद्धार त्याचप्रमाणे व्हावं हे सगळ्या आमच्या मित्रमंडळीची इच्छा होती, ज्येष्ठ मंडळ होतं त्यांची इच्छा होती आणि त्या संकल्पनेतून आज हा आपला स्मारक आज उभं राहतोय.
कनेक्टर फिट करा.
आनंद भरपूर वाटतोय. दिवस आम्ही आगमनाचा आणि 6 जून हा महाराजांचा राज्याभिषेक, त्याच्या आतुरतेने आम्ही कमडाऊन आता चालू झालेला आहे.
बरोबर.
काम आटपतोय, जसं चाललेलं आहे काम वाढत पण आहे आणि दिवस कमी पण मिळत आहेत. पावसाच्या मोठमोठ्या सरी येत आहेत. तसं घडवणारे शिल्पकार त्यांची पण तब्येत ठीक नसते आणि त्यातून त्या दिव्य प्रसंगामध्ये आम्ही 18 तास काम करून हे स्मारक पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. एप्रिलमध्ये आम्ही संकल्पना केली की महाराजांचं स्मारक जीर्णोद्धार करायचं आहे, तर मग आपण जन्मभूमीला शिवनेरीला जाऊन यावं आणि रायगडाला जाऊन यावं, कारण एक जन्मभूमी आहे आणि एक कर्मभूमी आहे आणि आदिराज्य आमचे राजे तिथेच बसलेले आहेत. त्यांच्या पदस्पर्शाने जाऊन आपण तिथली पवित्र माती संकलन करूया आणि आपल्या शुभ कामास, स्मारकाच्या कामाला सुरुवात करूया. विचार तसे छोटेच होते. महाराजांचं विधी कशी करावी, देवतांची विधी आपण करू शकतो, म्हणजे ते प्रोसेसप्रमाणे करू शकतो. महाराजांची विधी कशी करावी आम्ही इतिहासकार नाही आहेत, पण नक्कीच महाराजांविषयी आपुलकी या महाराजांमुळे आज आम्ही आहोत. कुठेतरी ऋण असतं, जसं समाजाचं ऋण असतो तसं महाराजांचं ऋण म्हणता येणार नाही. आमचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य आम्ही करू आणि आज तेवढं तर आम्ही करू शकतो ह्या भावनेतून आम्ही शिवनेरीवरती गेलो. तिथले कलशामध्ये आम्ही शुभकलशामध्ये तिकडचे हो जाऊन माती तिकडनं आणली, रायगडावरनं आणलं आणि त्याच्यानंतर स्मारकाचं काम चालू झालं.
आपण स्वतः तिथे जाऊन
स्मारकाचं काम चालू करताना रायगडामध्ये आणि जन्मभूमीमध्ये ज्या कातळामध्ये आम्ही स्पर्श केला तो जिवंतपणा आमच्या स्मारकाला येईल का ही संकल्पना होती आणि करू शकतो का, कारण हे फार मोठं दिव्य काम आहे, ते साधं नाहीये. आणि मग त्याचे घडवणं जे कारागीर आहेत आता म्हणजे ती जमात म्हणा की ते कारागीर म्हणा, त्यांच्या छंदामुळे की त्या याच्यामुळे त्यांना योग्य काम मिळत नसल्यामुळे लुप्त होत असेल असे कारागिरांचे शोध आणि तोच पूर्ण संकल्पना बांधणं आणि त्याला पूर्ण करणं ह्याच्यामध्ये फार मोठं कठीण प्रसंग आहे. कातळाची निवड आणि ज्या समाधीला आणि जिथे जन्मस्थळाला आम्ही भेट दिली आणि त्याच्यानंतर रायगडाला भेट दिली, ज्या ठिकाणी राजांचा राज्याभिषेक झाला त्या कातळाला स्पर्श केल्यानंतर खरोखर जी स्फूर्ती प्राप्त झाली आणि ज्या ठिकाणी महाराज जी समाधी आहे तिथे मस्तक ठेवल्यानंतर जे दिवशी आम्ही शांत झालो आणि त्या दिवशी विचार केला गेला की नक्कीच आपण महाराजांचं स्मारक अशाच प्रकारे करता आलं तर, मग त्यासाठी शोध चालू झाला, कारागिरांचे शोध चालू झाले आणि त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी जी होती की आम्ही इथं लहानाचं मोठं या क्रीडा शिवस्मृती क्रीडा मंडळाच्या स्पर्धेमधून आम्ही तयार झालो. बऱ्याचशे आमचे जेवढे बांधव आहेत, आमचा ग्रुप आहे, निर्व्यसनी आहे, त्या ग्रुपच्यामुळे शिवस्मृती क्रीडा मंडळाच्याच मुळे आणि घडण चढण घडण सामाजिक राजकीय घडणच इथून झाली. आज आम्ही सगळे एकत्र येऊन काही करू शकतो त्या मतातून आम्ही आज स्मारकाची सुरुवात केली. आणि स्मारकाची सुरुवात करताना आपल्याला मी दाखवू इच्छितो
बरोबर.
की हे जे दगड आहे ह्याच्यावर देवळी म्हणतात आणि या देवळीचं कारागिरांनी हे बनवलं आहे.
हा,
ते कारागीर आमच्या समोर आहेत, तुम्ही त्यांची नंतर मुलाखत घेऊ शकता, काय म्हणतायत आणि कशा प्रकारचं ते आहे आणि नंतर ह्या संपूर्ण डिझाईनला ते सांगू शकतायत.
नक्कीच.
आणि हा जो कातळ आहे तो रायगडावरती जो कातळ आहे त्याच कातळाचं इफेक्ट आहे, म्हणजे इफेक्ट नसून हा ओरिजिनल आहे. आणि त्यातून ही सगळी घडवणूक इथे चालू आहे. चिनी हातोडी घडून हे स्मारक चालू आहे. आणि ह्या स्मारकाचं जर भव्यता तुम्ही बघितली असाल तर आपण राजमुद्रा येथे सुद्धा आहे.
बरोबर.
राजमुद्रेचं इतिहासकारांकडनं आपण घेऊन त्यांच्याकडनं ती कोरीव कामामध्ये करून घेतले. संपूर्ण इथं कोरीव काम आहे, कुठं आर्टिफिशियल काम नाही आहे. दगडामध्ये चिनी हातोडीतून हे घडवलेलं संपूर्ण स्मारक आहे, ही जी डिझाईन आहे. आणि ह्या पूर्णतः जे शिवकालीन जे जे आपण म्हणतात त्यांना हे ह्याला काय म्हणतात हे ते स्वतः सांगू शकतील.
बरोबर.
पण आम्हाला समजलं त्यांच्याबरोबर की शिवमुद्रा आहे, गलका आहे, ते डिझाईनला गलका म्हटलं जातं, हे नक्षीकाम आहे आणि या भव्यतेतून आपलं हे सगळं स्मारक आज घडत आहे. आणि नक्कीच आम्ही या घडत असताना 1 जून आम्ही प्रगट दिन म्हणून महाराजांचं स्थापना दिवस म्हणून साजरा करणार, भव्य दिवस प्रमाणे साजरा करणार आहोत. आम्ही बदलापूर परिसरातील, ठाणे जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील शिवप्रेमींना आम्ही इथून आव्हान करतोय, कारण कार्यक्रमामध्ये आम्ही अडकले असल्यामुळे प्रत्येकास आपलं आमंत्रण सोशल मीडियाप्रमाणे आपल्याला पोहोचेलच, पोहोचू नाही शकलं तरी आपण ह्या स्मारकाला आपण भेट द्यावी. आणि 6 तारखेला जल्लोष होणार आहे, स्थानिक मुलांचे कार्यक्रम आहेत, राज्याभिषेक सोहळा त्या दर्जेचा होणार आहे, ओरिजिनल राज्याभिषेक सोहळा इथेशी होणार आहे. ह्याच्यामध्ये आम्ही असं संकल्पना केली आहे की रायगडावरती महाराजांचं ज्यांनी राज्याभिषेक केलं होतं, कारण महाराजांनी धर्मविधी नाकारला नाही तर आपल्याला पण धर्मविधी नाकारून चालणार नाही, तर त्यांच्या वंशजाचा आम्ही ठाव घेतलेला आहे आणि त्यांच्या वंशजाच्या हस्ते म्हणजे गागाभट्ट यांच्या वंशजाच्या हस्ते आम्ही महाराजांचं प्रतिस्थापना म्हणा आणि राज्याभिषेक तो सोहळा आम्ही करणार आहोत. आणि 6 जूनमध्ये ढोल, ताशे, नगारा, तुतारी आणि संपूर्ण अशा फील्डमध्ये इथे सगळं शिवमय वातावरण असणार. जसं रायगडाला गेल्यानंतर आपल्याला वातावरण निर्मिती असेल, म्हणजे वातावरण जुनून. आणि इथून सगळ्यांना आम्ही आव्हान केलंय, महिलांना आव्हान केलेलं आहे, पुरुषांना आव्हान केलेलं आहे, मित्रमंडळींना आव्हान केलंय की आपण पारंपरिक वेशभूषेमध्ये इथे यावं. आणि त्यासाठी आता मिटिंगसुद्धा त्यांच्या चालू आहे की पारंपरिक नऊवारी शालूमध्ये यावं, नथणी घालावी. म्हणजे महाराष्ट्राची जी शान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्याला संस्कार दिले ते संस्कार आणि संस्कृती जपत ढोल ताशांच्या आणि आपले ध्वज आहे ते घेऊन आपण आपल्या स्मारकाच्या जवळ यावं.
बरोबर
आणि राज्याभिषेक जो अभूतपूर्व राज्याभिषेक होणार आहे त्याचे आपण नक्कीच म्हणजे इतिहासाचे साक्षीदार होऊ.
बरोबर.
इतिहास हा पुढे पुढे जात असतो. जसं आम्ही आज 42चा इतिहास सांगतोय आणि 42च्या इतिहासाच्या अगोदर आम्हाला 350 वर्षाचा इतिहास सांगितला जातोय, तसंच हा इतिहास, हा इथली घडवणूक जी आहे ते पावित्र्य. आणि नक्कीच आपण इथे आल्यानंतर तुम्हाला समाधान वाटेल. तुम्ही आलात आणि तुम्ही आमच्या शाबासकी दिली तर आम्हाला फार मोठं वाटेल की आम्ही लोकांच्या सहभागातून ही घडवू शकलोय. आणि इथे आम्हाला संपूर्ण ठिकाणी आम्हाला अडचणीमध्ये साफसफाई म्हणा, बाकीच्या गोष्टीमध्ये नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांनी पण आम्हाला बरंचसं सहकार्य केलंय. आम्ही ज्या ज्या व्यक्तींकडे आम्ही बोललोय, आता आमदार असतील, इथले प्रतिष्ठित नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, सगळ्यांकडे आमची ही संकल्पना आम्ही योग्य ठिकाणी पोचवली आहे. त्यांना ह्यातलं संपूर्ण ज्ञात आहेत. आणि आता ह्या कामामध्ये जवळ तारीख असल्यामुळे आम्हाला काम आणि बाकीच्या गोष्टी आटपायच्या आहेत. तरी हा शिवधर्म हा आपलाच आहे, आपला बदलापूरचा उत्सव आहे आणि बदलापूरचे आपण ज्येष्ठ श्रेष्ठ आहात, तर आपण स्वतः जातीने इथे उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन करावं. आणि हा उत्सव म्हणजे राज्याभिषेक सोहळा हा दिव्य भव्य दिव्य कसं होईल हे आपण आम्हाला येऊन मार्गदर्शन करावं. आणि फार मोठ्या प्रमाणात इथे होणार ह्यात का निसंशय, पण ज्येष्ठांचा आशीर्वाद हीच आमची पोचपावती असेल. आणि ह्या आम्ही आपल्याकडनं आव्हान करतो बदलापूर तर परिसरातील आणि महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला, ठाणे जिल्ह्यातील जनतेला की आपण ह्या 1 तारखेला आणि 6 तारखेचा मोठा जो उत्सव आहे, उत्सव म्हणा स्थापना आहे, पुन्हा जीर्णोद्धार आहे आणि पुन्हा आम्ही म्हणेल की शिवराज्याभिषेक आहे, आमच्या राजाचा भिषेक आहे, राज्याभिषेक म्हणजे राजांचा अभिषेक आहे. त्याच्यासाठी आपल्या ह्या स्वप्नातील म्हणा किंवा इतिहासातील म्हणा या सुवर्ण क्षणाचे आपण साक्षीदार होऊया. आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, नगरातील लोकांना आपल्या येण्याने आणि ह्याच्यामधूनच आम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. तर नक्की आम्ही आपल्या बदलापूरमार्फत, आम्ही चॅनलमार्फत म्हणतोय की सगळ्यांनी राज्याभिषेक सोहळा आणि 1 तारखेचा सोहळ्याला आपण या. नक्कीच इथेशी आपण रायगडला जाऊ शकणारे सगळेच जाऊ शकत नाहीत. नक्कीच आपण इथेशी तो वातावरण निर्माण होणार आहे, कारण साक्षात गडकोट किल्ले म्हटलं तर बुरुज इथेशी महाराजांचं त्याच काचळामध्ये बनलेलं आहे.
बरोबर,
महाराजांचं जे राज्याभिषेकाचं स्थान आहे ते इथे बनलेलं आहे आणि जे गडकोट किल्ल्याचे जी प्रतिमा आहे, जो मोठा नगारखाना आहे, त्याची प्रतिमा इथेशी म्हणजे ओरिजिनल प्रतिमा बनलेली आहे. तर नक्कीच ह्या सगळ्या पूर्ण झाल्यानंतर अजून ह्याची जी म्हणजे शोभा जी वाढणार आहे त्या शोभा पाहण्यासाठी आणि आपल्यामुळे जी शोभा इथं वाढणार आहे ती नक्कीच आपण सगळे एकत्र येऊन हा सोहळा शिवस्मृती क्रीडा मंडळ, गांधीनगर किंवा राजेंद्र चव्हाण किंवा हे यांच्यामध्ये गुंतून न राहता हा आपला संपूर्ण बदलापूरचा, हा महाराष्ट्राचा, आपल्या ठाणे जिल्ह्याचा मान आहे, तो घेण्यासाठी सगळे इथेशी यावं आणि संपूर्ण राज्याभिषेक सोहळा याची डोळा आपण इथे अनुभवाल.
शोभा वाढणार.
आणि आज आपण आला.
नक्कीच नक्कीच करू आम्ही.
हा.
खूप छान माहिती राजेंद्र सर यांनी आपल्याला दिलेली आहे आताच, आणि तुम्ही सुद्धा एक प्रामाणिक शिवभक्त म्हणून या कार्यक्रमामध्ये नक्कीच सहभागी व्हा. आपण थोडीशी रूपरेषा बघूया. 6 जूनला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवराज्याभिषेक असणार आहे. सकाळी 8 वाजेपासून सुरू होणार आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर विविध अशा कार्यक्रमांचं, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन आपल्याला इथे दिसत आहे. आणि तुम्ही सुद्धा या सोहळ्यामध्ये हक्काने सहभागी व्हा, कारण हा बदलापूरकरांसाठी खरंच खूप अभिमानास्पद बाब आहे. तर सरही आपल्यासोबत असणार आहे. पावसाळ्यामध्ये आम्ही तुमचा एक व्हिडिओ बघितला होता, वरतून पाऊस पडत होता आणि इथे पाणी साचत होतं, तर तुम्ही दोघांनी मिळून अर्थात ते पाणी ओंजळीत भरून असं हातात भरून काढलं होतं. कशा अडचणी आल्या ना आज, अर्थात कसं वाटतं आहे?
सर्वप्रथम जय शिवराय, जय जिजाऊ. तुम्ही आज आलात आमच्याकडे, तुमचेही आम्ही आभारी आहोत. त्या दिवशी प्रसंग असा विषय आला, पाऊस खूप आला आणि आम्ही इथं काही साहित्य टाकलं होतं, बांधकामाला जे साहित्य लागतं, आणि आम्ही बंधुराजाच्या तिकडे गेलो होतो पाहुण्यांकडे.
या ना, या.
पाऊस आल्यानंतर समजला ते आपली रेती वगैरे वाहून जाईल, महाराजांचं काम चालू आहे. मग आम्ही तसंच दोघं मोटरसायकलवर, मी आणि आमचे राजेंद्र चव्हाण बंधू दोघंच आलो. मग आम्ही, पाऊस त्यावेळेस भरपूर होता, हा पाण्याचा जसा ओट वाहत होता आणि अजूनही तुम्हाला दिसेल हा भुसा वाहून गेलेला आहे.
बरोबर, हा, बरोबर,
मग तो आम्ही तो थांबवायचा प्रयत्न केला जेणेकरून ह्या कामाला व्यत्यय नको देऊ, कारण आमच्या बंधुराज राजेंद्र चव्हाण यांनी काय मेहनत केली ह्याला 2 वर्षापासून ते आम्हालाच माहिती. आता हे आता आम्ही भावनिक सांगू शकत नाही आणि शब्दांनी पण आम्ही वर्णन करू शकत नाही, पण आम्ही खरंच भाग्यवान आहेत. छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही जन्मलो, आम्हाला त्यांच्यासारखा भाऊ भेटला की ज्यांनी छत्रपतीचा विचार, आचार आणि ही संकल्पना पुढील पिढीसाठी उभी केली. त्याबद्दल आम्ही त्याचे खरंच आम्हाला आज अभिमान वाटायला लागलाय की बाबा असा भाऊ आम्हाला भेटला, असा सवंगडी भेटला की जो छत्रपती महाराजांचं भाषण न करण्यापेक्षा त्यांनी हे करून दाखवलं, जेणेकरून पुढच्या पिढ्याना पिढी ही वास्तू टिकणारी आहे की ही 2 वर्षांनी, 3 वर्षांनी, 10 वर्षांनी याला मेंटेनन्स करायची गरज नाही. आता तसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आज किल्ले उभे केले त्याच पद्धतीनं त्यांनी मेहनत करून केलेली आहे.
अक्षरशः जेवत असलो तरी उठून आम्ही सातारा, सांगली कुठं पण निघून गेलेलो आहे. या वास्तूला जेवढा खर्च नसेल तेवढा आम्हाला फिरण्यात आला, कारण आम्ही काय इतिहास तज्ज्ञ नाही आहेत की आम्हाला त्या वास्तूची एवढी, फक्त महाराज एवढंच माहीत होतं. पण ते वास्तू बघण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी आम्ही खूप फिरलो, जवळजवळ वर्षभरापासून फिरलो. आणि त्याच्यानंतर आम्ही एक आधी मी स्वतः वास्तू उभी केली, ती मला परत त्यांनी तोडायला लावली, परत हे सगळं केलं आणि हे आता घडतंय. हे बदलापूरसाठी आणि आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्याचा लोकार्पण सोहळा हा 6 जूनला होणार आहे. तरी आमच्या गांधीनगर रहिवाशातर्फे आम्ही सगळ्यांना विनंती करत आहे की ज्यांना ज्यांना रायगडवर जाण्याची जमलं नाही त्यांनी ह्या वेळेस इथे यावे. आपण जर वेळेस प्रति रायगड इथं उभा करण्याचा प्रयत्न करू आणि सगळ्यांना शिवभक्ती देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
खूप छान, धन्यवाद दादा. तर गांधीनगर बस डेपो जवळ आपण आहोत. बोला बोला बोला,
बोल बोल बोल, काय पण बोलतात, बोल, अरे बोल ना.
कसं वाटतंय आज? गेल्या काही दिवसांनी आता राज्याभिषेक जो आहे तो पार पडणार आहे.
आता 2 महिने झाले इथे काम चालू आहे आमचं. बंधूंनी याच्यामध्ये पूर्णपणे जो आम्हाला सगळं सहकार्य ते सगळे बंधूंनीच केलेलं आहे इथे. आणि हा जो कार्यक्रम आहे 6 जून रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होणार आहे. तर आपण सर्व बदलापूरकरांनी इथे उपस्थित राहावे ही आमची विनंती.
धन्यवाद दादा. कसं वाटतंय आज, काय बोलाल?
चांगलं वाटलं. साहेबांनी आमचे साहेब बोलून नाही दाखवत, करून दाखवतात, ही त्यांची ख्याती आहे.
अगदी बरोबर बोलत आहात. जय शिवाजी. बोलणार दादा आपण?
शिवाजी महाराज की.
जय. बोलणार आपण कोणी? आज एक आनंदाचा प्रसंग इथे आहे. अर्थात आपण रूपरेषा सुद्धा बघितलेली आहे. महत्वाचं म्हणजे 6 जूनला तुम्हा सर्वांना इथे यायचं आहे. पारंपरिक आपल्या सांस्कृतिक वेशभूषेमध्ये या आणि या शिवराज्याभिषेकमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये ते सुद्धा देत चला. एक महत्वाचं आठवलं, आपल्या भिवंडीमधील मराडेपाडा येथे सुद्धा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि ते मंदिर उभारत असताना त्या मंदिरातलं जे स्मारक आहे त्याची जी मूर्ती आहे ते अयोध्यामध्ये ज्यांनी राम मंदिराची रामललाची जी मूर्ती आहे त्यांनी बनवली, त्यांनीच भिवंडीमधल्या मंदिरातल्या स्मारकाची मूर्ती सुद्धा बनवली आहे. त्यावेळेला कुठेतरी एक काळजामध्ये इच्छा होती की आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा असं काहीतरी स्मारक उभारण्यात यावं जे शिवकालीन असेल, ज्याच्या दगडांमध्ये काहीतरी रायगडाची माती असावी किंवा दगड असावे. आणि आज तीच इच्छा बदलापूरकरांची पूर्ण होत आहे. तुम्हाला काही प्रतिक्रिया असतील, तुम्हाला कसं वाटतंय ते सुद्धा नक्कीच सांगा. आणि हा सोहळा एन्जॉय करायला, हा सोहळ्यामध्ये सहभागी व्हायला कोणीही विसरू नका. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आणि त्या दिवशी सुद्धा आपण लाईव्ह करणार आहोत फक्त आपले बदलापूरवर. धन्यवाद.